नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याबद्दल अनेकांच्या मनात शंका, भीती आणि गोंधळ आहे. आणि तो प्रश्न म्हणजे protein powder खाल्ल्याने शरीराला नुकसान होतं का? काही जण म्हणतात की protein powder घेतल्याने किडनी खराब होते, तर काही म्हणतात ते बॉडी बिल्डर लोकांसाठीच असतं आणि आपल्यासारख्या सामान्य माणसासाठी ते बनलेलंच नसतं. पण मित्रांनो, खरं काय आहे? protein powder खरंच धोकादायक आहे का, की ह्या फक्त अफवा आहेत? यामागचं विज्ञान, तथ्य आणि वास्तव जाणून घेऊया. मित्रांनो, आपल्या समाजामध्ये protein powder हा शब्द ऐकला की लगेच अनेक चुकीच्या समजुती डोक्यात येतात. काहींना वाटतं की हे फक्त बॉडी बिल्डर किंवा जिमला जाणाऱ्यांसाठी असतं. काही म्हणतात त्याने किडनी खराब होते, तर काही जण थेट म्हणतात की protein powder म्हणजे स्टिरॉइड्स आहे किंवा ते नैसर्गिक अजिबात नाही. एवढंच नव्हे तर अनेकांना वाटतं की protein powder घेतल्याशिवाय स्नायू वाढतच नाही. पण मित्रांनो, प्रत्यक्षात ह्या सगळ्या समजुतींमध्ये थोडं सत्य आणि भरपूर गैरसमज लपलेला असतो. समाजात माहितीपेक्षा अफवा जलद पसरतात आणि त्यामुळे अनेक जण ह्या पूरक पदार्थापासून घाबरतात किंवा त्याकडे संशयाने पाहतात. मित्रांनो, प्रत्यक्षात protein powder हे औषध नसून एक साधं पूरक साधन म्हणजे सप्लिमेंट आहे, जे आपल्याला दैनंदिन आहारातून न मिळणारी प्रोटीनची गरज पूर्ण करण्यात मदत करतं. समजा एखादी व्यक्ती दिवसातून साठ ते सत्तर ग्राम प्रोटीन मिळवू शकत नसेल आणि त्याला शरीर टिकवायचं किंवा स्नायू वाढवायचे असतील, तर अशा वेळी protein powder त्याच्यासाठी सोयीचं आणि उपयुक्त साधन ठरू शकतं. याचा वापर योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीने केल्यास शरीराला त्याचा फक्त फायदा होतो, नुकसान अजिबात नाही. पण मित्रांनो, हे देखील लक्षात ठेवणं गरजेचं आहे की हे एक जादूचं औषध नाही, हे फक्त आहारातील तुटलेली कडी पूर्ण करणारं पूरक आहे. लोकांना वाटतं की protein powder घेतलं की लगेच बॉडी बनते, पण खरं म्हणजे जर तुमचा व्यायाम, आहार आणि झोप योग्य नसेल तर कितीही प्रोटीन घेतलं तरी त्याचा उपयोग होत नाही. शरीर बनवण्यासाठी सर्व गोष्टींचं संतुलन आवश्यक असतं आणि प्रोटीन हा त्यातला फक्त एक भाग आहे. त्यामुळे protein powder म्हणजे काही चमत्कारिक पदार्थ नाही, तर तो तुमच्या फिटनेस प्रवासातला सहाय्यक साथीदार आहे. मित्रांनो, आता प्रश्न असा निर्माण होतो की ही protein powder तयार कशी होते? चला तर मग पुढे त्याचं वास्तव समजून घेऊया. मित्रांनो, बाजारामध्ये प्रोटीन पावडरचे अनेक प्रकार उपलब्ध आहे, जसे की whey protein, casein protein, soya protein, pea protein, rice protein आणि प्लांट बेस्ड प्रोटीन. प्रत्येक प्रकाराचा स्रोत आणि गुणधर्म वेगवेगळे असतात, पण त्यांचा उद्देश एकच, शरीराला आवश्यक असलेले प्रोटीन पुरवणं. यापैकी सर्वात जास्त लोकप्रिय आणि प्रभावी प्रकार म्हणजे whey protein. हे खेळाडू, व्यायाम करणारे तसेच साधारण लोक सुद्धा मोठ्या प्रमाणात वापरतात, कारण whey protein शरीरात पटकन शोषलं जातं आणि स्नायूंच्या पुनर्निर्मितीसाठी उपयोगी ठरतं. whey protein म्हणजे नेमकं काय, तर दुधात दोन प्रमुख प्रकारचे प्रोटीन असतात, साधारणतः ऐंशी टक्के केसिन आणि वीस टक्के व्हे. जेव्हा चीज तयार केलं जातं तेव्हा जे पातळ पाणी वेगळं होतं त्यालाच व्हे असे म्हणतात. या व्हेमधून प्रोटीन वेगळं करून, फिल्टर करून, वाळवून आणि प्रक्रिया करून जे तयार केलं जातं तेच whey protein powder म्हणून वापरलं जातं. या प्रक्रियेमध्ये काहीही कृत्रिम नसतं, हे पूर्णपणे नैसर्गिक स्रोतांमधून तयार केलं जातं.
मित्रांनो, whey प्रोटीनचे तीन प्रमुख प्रकार असतात, कॉन्सन्ट्रेट, आयसोलेट आणि हायड्रोलाइज्ड. यातील फरक फक्त फिल्ट्रेशनच्या प्रमाणात असतो. जितकं प्रोटीन जास्त फिल्टर केलं जातं तितकं ते शुद्ध होतं आणि अर्थातच किंमतही थोडी वाढते. मित्रांनो, दुधातून मिळणारं प्रोटीन हे पूर्ण म्हणजेच कंप्लीट प्रोटीन मानलं जातं, कारण त्यामध्ये सर्व नऊ आवश्यक अमिनो ॲसिड्स असतात जे शरीर स्वतः तयार करू शकत नाही. म्हणूनच whey protein हे एक अत्यंत गुणवत्तापूर्ण प्रोटीन स्रोत आहे. याचा उपयोग शरीराला ऊर्जा देण्यासाठी, स्नायूंचं संरक्षण करण्यासाठी आणि व्यायामानंतर शरीर पुनरुज्जीवित करण्यासाठी केला जातो. त्यामुळे ही पावडर म्हणजे काही औषध किंवा स्टेरॉइड्स नाही, तर दुधातून मिळालेलं शुद्ध आणि उपयुक्त प्रोटीन आहे. आता प्रश्न असा निर्माण होतो की protein powder नेमकी कोणाला घ्यावी लागते आणि कोणाला तिची गरज असते. चला पुढे ते समजून घेऊया. मित्रांनो, इथेच सर्वात मोठी चूक घडते. लोकांना असं वाटतं की protein powder म्हणजे फक्त जिमला जाणाऱ्या किंवा बॉडी बिल्डर लोकांसाठीच असतं. पण मित्रांनो, हा गैरसमज पूर्णपणे चुकीचा आहे. प्रोटीन हे फक्त स्नायू वाढवण्यासाठी नाही, तर ते आपल्या शरीराचं एक अत्यावश्यक घटक आहे. आपल्या शरीरातील प्रत्येक पेशी, त्वचा, केस, हाडं, रक्त, हार्मोन्स, एन्झाईम्स आणि इतर सर्व जैविक प्रक्रिया प्रोटीनच्या सहाय्याने चालतात. म्हणजेच प्रोटीन हा शरीराचा पाया आहे. जसं विटांशिवाय इमारत उभी राहू शकत नाही, तसंच प्रोटीनशिवाय शरीराचा योग्य विकास होऊ शकत नाही. त्यामुळे protein powder हे फक्त व्यायाम करणाऱ्यांसाठीच नसून प्रोटीनची गरज असणाऱ्या प्रत्येकासाठी उपयुक्त ठरू शकतं. आजच्या धावपळीच्या जीवनशैलीमध्ये आपल्या आहारातील पोषण मूल्ये मोठ्या प्रमाणात घटली आहे. नाश्त्यामध्ये बहुतेक वेळा पोहे, उपमा, भजी, ब्रेड वगैरे पदार्थ असतात. दुपारी भात आणि आमटी, तर रात्री चपाती आणि भाजी हा आपला रोजचा आहार असतो. या सगळ्या पदार्थांमध्ये कार्बोहायड्रेट्स आणि फॅट जास्त असतं, पण प्रोटीन खूपच कमी असतं. शरीराला दररोज वजनाच्या किलोप्रमाणे साधारणतः एक ग्राम प्रोटीनची गरज असते. म्हणजेच जर एखाद्या व्यक्तीचं वजन हे सत्तर किलो असेल तर त्याला किमान सत्तर ग्राम प्रोटीन दररोज मिळालं पाहिजे. पण आपला सामान्य आहार हे प्रमाण पूर्ण करू शकत नाही आणि इथेच पूरक म्हणून प्रोटीन पावडरची गरज भासते. जर एखाद्या व्यक्तीच्या आहारातून पुरेसं प्रोटीन मिळत नसेल तर protein powder हे एक सोयीचं आणि सुरक्षित पर्याय ठरू शकतं. हे विशेषतः त्यांच्यासाठी उपयुक्त आहे ज्यांचा दिनक्रम व्यस्त असतो आणि ज्यांना प्रोटीनयुक्त जेवण तयार करण्यासाठी वेळ मिळत नाही. फक्त दिवसातून एक स्कूप प्रोटीन पाणी किंवा दुधात मिसळून घेतल्याने शरीराला आवश्यक अमिनो ॲसिड सहज मिळतात. हे शरीरातील स्नायूंचं संरक्षण, ऊर्जा पुरवठा आणि इम्युन सिस्टीम मजबूत ठेवण्यासाठी मदत करतं. म्हणूनच protein powder फक्त जिमला जाणाऱ्यांसाठीच नसून विद्यार्थी, ऑफिसमध्ये काम करणारे कर्मचारी, गृहिणी आणि वयस्कर लोक सुद्धा याचा योग्य प्रमाणात वापर करू शकतात. मात्र लक्षात ठेवा की प्रमाणात घेतलेलं प्रोटीन हे औषधासारखं उपयुक्त असतं, पण अतिरेक केल्याने त्याचा परिणाम उलट देखील होऊ शकतो. म्हणून आपल्या आहार, वजन आणि आरोग्य स्थितीनुसार योग्य प्रमाणात प्रोटीन घेणं आणि गरज भासल्यास तज्ज्ञांचा सल्ला घेणं अत्यंत आवश्यक आहे.
मित्रांनो, आता एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा समजून घेणं गरजेचं आहे की protein powder सगळ्यांसाठी योग्य नसतं. जरी हे शरीरासाठी उपयुक्त पूरक असलं तरी काही विशिष्ट परिस्थितींमध्ये त्याचा वापर टाळावा लागतो, कारण प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं आणि त्याची कार्यप्रणाली, आरोग्य स्थिती आणि पोषणाची गरजही वेगळी असते. त्यामुळे protein powder वापरण्यापूर्वी स्वतःच्या शरीराचा स्वभाव आणि आरोग्य लक्षात घेणं अत्यावश्यक आहे. सर्वात पहिलं उदाहरण म्हणजे किडनीचे आजार असलेले लोक, कारण त्यांच्या शरीरात प्रोटीनमधून निर्माण होणारे वेस्ट घटक फिल्टर करण्यामध्ये अडचण येते. जास्त प्रमाणात प्रोटीन घेतल्यास किडनीवर अतिरिक्त ताण येऊ शकतो आणि दीर्घकाळात समस्या वाढू शकतात. तसेच लिव्हरच्या समस्या असलेल्यांनी देखील protein powder घेण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा, कारण लिव्हर हे प्रोटीन मेटाबॉलिझममध्ये महत्त्वाची भूमिका निभावतं. या अवयवांवर ताण येऊ नये म्हणून डॉक्टरांच्या मार्गदर्शनाशिवाय सप्लिमेंट प्रोटीन घेणं टाळावं. याशिवाय ज्यांना पुरेसं पाणी प्यायची सवय नसेल त्यांच्यासाठी देखील protein powder धोकादायक ठरू शकतं, कारण प्रोटीनच्या पचन आणि शोषण प्रक्रियेदरम्यान काही मेटाबॉलिक वेस्ट तयार होतात, ज्यांना शरीरातून बाहेर टाकण्यासाठी पुरेसं पाणी अत्यावश्यक असतं. पाण्याचं प्रमाण कमी झाल्यास हे वेस्ट पदार्थ शरीरात साचतात आणि त्यामुळे किडनीवर परिणाम होऊ शकतो. तसेच ज्यांचा आहार आधीच प्रोटीनयुक्त आहे, म्हणजे ज्यांना रोज नॉनव्हेज, अंडी, डाळी, दूध, पनीर इत्यादीतून पुरेसं प्रोटीन मिळतं, त्यांना सप्लिमेंट म्हणून प्रोटीन पावडरची गरज नसते. म्हणूनच लक्षात ठेवा की protein powder स्वतःमध्ये नुकसानदायक नाही, पण त्याचा चुकीचा वापरच नुकसान करतो. जर तुम्ही आपल्या शरीराच्या गरजा समजून योग्य प्रमाणात आणि योग्य मार्गदर्शनाखाली प्रोटीन घेत असाल तर ते शरीरासाठी वरदान ठरू शकतं. पण त्याचा अंधाधुंद वापर, इतरांच्या सल्ल्याने घेतलेलं जास्त प्रमाण किंवा पाणी कमी पिणं या गोष्टींचा परिणाम उलट होऊ शकतो. म्हणूनच नेहमी ह्याचा स्मार्ट वापर करा. चला तर मग मित्रांनो, आता सगळं थोडक्यात समजून घेऊया. सर्वप्रथम protein powder म्हणजे स्टेरॉइड्स नाही, हे पूर्णपणे सुरक्षित सप्लिमेंट आहे जे दूध, सोया आणि वनस्पतींसारख्या नैसर्गिक स्रोतांमधून तयार केलं जातं. जर आपल्या दैनंदिन आहारातून पुरेसं प्रोटीन मिळत नसेल तर protein powder हे त्या तुटीचं पूरक साधन ठरू शकतं. मात्र जर एखाद्याला किडनी किंवा लिव्हरशी संबंधित आजार असतील तर प्रोटीन घेण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घेणं अत्यावश्यक आहे. protein powder हे काही जादूचं औषध नाही, तर फक्त योग्य आहाराचा आणि फिटनेस दिनचर्येचा एक भाग आहे. हे शरीराला झटक्यात बदलत नाही, पण सातत्याने आणि शास्त्रीय पद्धतीने वापरल्यास नक्कीच परिणामकारक ठरू शकतं. म्हणून लक्षात ठेवा की शरीर मजबूत, तंदुरुस्त आणि आकर्षक बनवायचं असेल तर प्रोटीन हा त्या प्रवासाचा पाया आहे. मात्र त्याचा योग्य स्रोत, प्रमाण आणि वेळ समजून घेणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. अंधानुकरण न करता विज्ञानावर आणि आपल्या शरीराच्या गरजांवर आधारित निर्णय घ्या. पुढच्या वेळी कोणी म्हणालं की protein powder म्हणजे नुकसान, तर त्यांना हा व्हिडिओ नक्की दाखवा, कारण आता तुम्हाला ह्या विषयाचं खरं आणि शास्त्रीय ज्ञान मिळालं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा आणि आणखी अशाच फिटनेस व हेल्थ संबंधी माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.